प्रजासत्ताक दिन चिरायु हो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रजासत्ताक दिन चिरायु हो.
ब्रिटिश सत्तेकडून भारताला पंधरा जा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य प्राप्त झालं. त्यानंतर भारताची लोकशाही नांदावी यासाठी संविधानाची आवश्यकता होती आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान राष्ट्रपतींना ते अर्पण केलं भारताच्या नागरिकांतर्फे आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतामध्ये लोकशाहीची सुरुवात झाली. भारतीय संविधान हे अंगीकृत झालं, लागू झालं आणि त्या अनुषंगानं भारताच्या तमाम घटकांना, समूहांना इथं विकासाची, प्रगतीची दारं ही खुली व्हावी, सर्वांना समान संधी मिळावी, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय या तत्वांची सर्वांना आशा जी होती ती फलश्रुत व्हावी यासाठी आजवर ज्या राज्यकर्त्यांनी प्रयत्न करायला हवेत ते केले नाहीत. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शासनकर्ती जमात बनण्याचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकार करण्यासाठी इथल्या एकाही पक्षानं, नेत्यानं पुढाकार घेतला नाही आणि त्यांचे विचारांचे वारसदार, रक्ताचे वारसदार ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्वांना एकत्रित करून सर्वांना समानतेची संधी दिली आणि स्वाभिमानी सत्तेचं दार हे खुलं केलं आहे. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वत्र प्रजासत्ताकानिमित्त सर्व बांधवांना मंगलकामना व्यक्त करत आहोत, हार्दिक शुभकामना व्यक्त करत आहोत. भारतीय प्रजासत्ताक दिन हा चिरायू हो आणि प्रत्येकाच्या मनात असलेलं जे भारताचं स्वप्न आहे महासत्तेचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक प्रबुद्ध भारत निर्माण करायचा होता, ते स्वप्न साकार करण्यासाठी आपण सर्व एक सज्ज होऊया आणि प्रतिज्ञा घेऊया आणि भारत बलशाली करूया. जय हिंद, जय संविधान, जय भारत.
प्रजासत्ताक दिन के शुभकामनाएं सभी भारतीयों को. भारत देश में संविधान उन्नीस सौ पचास से लागू हुआ और उन्नीस सौ पचास से संविधान लागू होने से आज तक, आज अपने देश की हालत ऐसी है कि दो ही पक्ष यहाँ पर बचे हैं. एक जो संविधान को बचाने के लिए काम करता है तो दूसरा संविधान को हटाने के लिए काम करता है. बाला साहब अंबेडकर संविधान के लिए काम कर रहे हैं, संविधान बचाने के लिए काम कर रहे हैं, दलित, मुस्लिम, ओबीसी के लिए आगे बढ़कर काम कर रहे हैं. तो मैं होने वाले जिला परिषद इलेक्शन में तमाम ही जनता से अपील करता हूं कि वो संविधान को बचाने वाली ताकत, संविधान के लिए काम करने वाली ताकत बाला साहब अम्बेडकर का साथ दे, वंचित बहुजन आघाड़ी का साथ दे और ऐसी पक्ष को सत्ता में लाए जो संविधान की बात करता है, दलितों, मुस्लिम, ओबीसी के हक की बात करता है। तो यही सही तौर पर प्रजासत्ता का आगाज होगा, प्रजासत्ता के बारे में बात होगी जब संविधान की बात होगी, जब दलित, मुस्लिम, पिछड़े सब लोगों को सत्ता में हिस्सेदारी मिलेंगी और ये हिस्सेदारी की बात सिर्फ वंचित बहुजन आघाड़ी करती है। तो मैं एक बार फिर से तमाम ही जनता से अपील करना चाहता हूं कि आने वाले जिला परिषद, पंचायत समिति इलेक्शन में वंचित बहुजन आघाड़ी के तमाम उम्मीदवारों का साथ दे, उन्हें वोट दे और वंचितों की ताकत को बढ़ाए और वंचित की सत्ता लाए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
प्रजासत्ताक दिनाचा सत भारतीय प्रजासत्ताक दिन सत्याहत्तरवा अत्यंत भारतामध्ये उत्साह साजरा होत आहे आणि प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आम्ही वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि आम्ही सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून प्रजासत्ताक दिन साजरा केलेला आहे. तरी सर्व परभणीतील आणि महाराष्ट्रातील सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आज श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने आज परभणी जिल्ह्यात सुद्धा आमचे मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा प्रशिक्षक आदरणीय सुरेशजी शेळके साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि परभणी शहर महानगर अध्यक्ष आदरणीय असरार सर यांच्या आयोजनातून आमचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, त्याचप्रमाणे महिला जिल्हा अध्यक्ष सुनीताताई साळवे, जिल्हा महासचिव मुजफ्फरभाई, आमचे युवक जिल्हा अध्यक्ष गणेशजी गाडे सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून संविधान दिन चिरायू हो अशा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. आणि त्याच अनु अनुषंगाने परभणी जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक संदर्भात मी आपल्या माध्यमाशी एकच विनंती करतो की परभणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार उभे केलेले आहेत त्या उमेदवाराला माझ्या मतदार माता भगिनींना अशी विनंती करतो की त्यांनी यांना भरघोस मतांनी विजय करून आपले श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करावे.
प्रजासत्ताक दिन निमाचे हार्दिक शुभेच्छा. आज छब्बीस जनवरी बाळासा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से पुष्पहार डालकर उनका अभिवादन किया गया.
डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने जो संविधान लिखा, सभी भारतीयों को, नागरिकों को, हर वो लोगों को सुरक्षित किया जो लोगों के ऊपर अन्याय होता था. आज उसी ए, बाबा साहब आंबेडकर साहब ने जो संविधान लिखा, कुछ अ, पक्ष के लोग हैं जो उसे खत्म करना चाहते हैं और वंचित बहुजन आघाड़ी उसके संरक्षण में है. मैं जिला परिषद, पंचायत समिति सभी उम्मीदवारों उम्मीदवार जो खड़े हैं और मतदारों से अपील करता हूं कि उन्हें भारी अरसे में कामयाब करे, ताकि आने वाले समय में कि जब संविधान की जब बात आती है तो हम सब उसकी रक्षा के लिए सामने आए. जय हिंद, जय वंचित, जय भारत.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आणि आपल्याला माहित आहे, प्र- प्रजासत्ताक दिन म्हणजे संविधानाची अंमलबजावणी करण्यात आलेली या दिवसापासून आणि संविधान बचावण्याचे काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अं, हे करीत आहेत. आ- आपल्याला माहित आहे, परभणीत ज्या अं, संविधान विटंबना झाली होती, त्या अं, संविधान बचावण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर परभणीत आले होते आणि त्या अ, म्हणजे संविधान बचवण्याचे कार्य हे वंचित बहुजन आघाडी अ, मोठ्या ताकदीनिशी करत आहेत. आता ज्या काही इलेक्शन्स आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, यामध्ये अ, आपल्या सगळ्या मतदार बंधूंनी अ, आपल्याला अ, भरघोस मतांनी विजयी करावं आणि संविधानाची ताकद वाढवावी, एवढंच आजच्या प्रसंगी म्हणते. जय.